Eknath Khadse यांच्या घरी चोरीची धक्कादायक घटना घडलेली आहे. चोरट्यांनी सोन्या चांदीसह मोठा मुद्देमाल लंपास केलाय. चोरट्यांनी खडसेंच्या घरातून काही सीडी लंपास केल्याचं आता समोर आलंय. माझ्यावर ईडी लावाल तर मी सीडी काढेन असा इशारा खडसेंनी विरोधकांना दिला होता. तीच सीडी खडसेंच्या घरातून गायब झाली नाहीये ना असा प्रश्न उपस्थित होतोय.
खडसेंच्या घरी चोरांची उडी, गायब केली सीडी. खडसेंच्या घरातून पुराव्यांची सीडी गायब. सीडी सोबत पेनड्राईव्ह देखील चोरीला.
माझ्या मागे ईडी लागली, मी सीडी लावेल. माझ्या मागे ईडी लागली, मी सीडी लावेल. माझ्या मागे ईडी लागली, मी सीडी लावेल.
ज्या सीडीवरून एकनाथ खडसेंनी आपल्या राजकीय विरोधकांना इशारा दिला होता, तीच सीडी चोरांनी आपल्या घरातून चोरी केल्याचा संशय एकनाथ खडसेंनी व्यक्त केलाय. जळगावात शिवरामनगर येथील आमदार एकनाथ खडसे यांच्या निवासस्थानी चोरी झाल्याची घटना घडली. यावेळी वरच्या मजल्यावरील एकनाथ खडसे यांच्या बेडरूममधून चोरट्यांनी काही सीडीज देखील चोरून नेल्याची बाब समोर आली आहे. स्वतः पाहणी दरम्यान एकनाथ खडसे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. एकनाथ खडसे यांच्या मुक्ताईनगरमधल्या बंगल्यात सत्तावीस ऑक्टोबरच्या रात्री चोरी झाली होती. चोरट्यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडलं होतं. यानंतर चोरट्यांनी घरातून सहा ते सात तोळं सोनं आणि पस्तीस हजारांची रोकड लंपास केल्याची माहिती आहे. मात्र एकनाथ खडसे यांनी नंतर आणखी बारकाईनं पाहिलं असता त्यांच्या घरातनं सीडी, पेनड्राईव्ह आणि कागदपत्र देखील गायब झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या सीडी आणि पेनड्राईव्ह मध्ये नक्की काय होतं याची चर्चा आता सुरू झाली आहे.
तपासाचा भाग आहे. आता मी कुणाचंही नाव घेऊ इच्छित नाही किंवा कुणावरही आक्षेप किंवा आरोप किंवा अंगुली निर्देशसुद्धा मी करणार नाही. पोलीस चौकशी करतील. एकंदरीत मला एवढंच म्हणायचं आहे की चोरी करायची आहे तर चोरीच्या हेतून आला असता तर चोरी केली असती, परंतु या ठिकाणी सी डी जाणं किंवा ते सगळे कागदपत्र जाणं, सगळे ऑडिओचे जे माझे काही पेन ड्राईव्ह होते ऑडिओचे, ते पेन ड्राईव्ह जाणं, पेन ड्राईव्ह तर माझ्याकडे जवळपास तीस पस्तीस पेन ड्राईव्ह होते त्यामधले, आणि हे सगळे पेन ड्राईव्ह त्याच्यातले नव्हते, सगळे सिनेमाच्या गाण्यांचे होते, पण तेही उचलून ते घेऊन गेलेले आहेत. त्या पेन ड्राईव्हमध्ये असं विशेष काही नव्हतं. ते पिक्चरचे गाणे मला आवडतात, त्या पेन ड्राईव्ह ते घेऊन गेले सगळेचे सगळे.
सोन्या चांदीसह खडसे यांच्या घरातनं अनेक वस्तूही चोरी केल्यात. मात्र अद्यापही कुणावर संशय नसल्याचं खडसे यांनी म्हटलंय. पोलिसांना या प्रकरणात सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचं खडसे यांनी सांगितलं.
मी आज याच्याबद्दल काही भाष्य करणार नाही. मला वाटतं की ते अधिक शहाण आपलं काय म्हणतात की आगाऊपणाचं होईल. पण निश्चित त्याच्या संदर्भामध्ये कुणाचा काही हेतू होतं का, काय होता, हे पोलीस तपासामध्ये बाहेर येईल आणि पोलिसांना तपासासाठी जे काही आवश्यक असेल ते सहकार्य आम्ही करू.
खरं म्हणजे एकनाथ खडसेंनी सीडी हरवली हे सांगणं, सीडी चोरीला गेले हे सांगणं हेच हास्यास्पद आहे. त्यांच्याकडे असं खरंच काही होतं का? असतं तर एकनाथ खडसेंना आपण सगळे ओळखतो. एकनाथ खडसे अशा प्रकारची सीडी घेऊन गप्प बसले असते का? त्यामुळे चोरीच्या निमित्ताने ज्या गोष्टी नाहीच आहेत त्या गोष्टी चोरीला गेल्या हे सांगणं केव्हाही सोयीचं असतं. तोच मार्ग खडसेंनी पत्करलाय.
तुम्ही माझ्या मागे ईडी लावली तर मी सीडी काढणार असा इशाराच एकनाथ खडसेंनी दिला होता. आता त्यांच्याच घरात चोरी झाली आणि घरातनं सीडी गायब करण्यात आली आहे. त्यामुळं खडसेंच्या घरातून चोरी झालेली सीडी नेमकी तीच आहे का असाही प्रश्न उपस्थित होतोय. आता पोलीस तपासातनं नेमकं काय सत्य समोर येतं हे पाहावं लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.